नमस्कार, मी सुनील जनार्दन पाचखंडे, मुक्काम पोस्ट लेहगाव, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. मी विजेता वाण पेरलेले होते 6 एकरामध्ये आणि टोपण पद्धतीने पेरलेले होते आणि मला त्याचा एकूण रिझल्ट 128 क्विंटल निघालेला आहे 6 एकरामध्ये. आणि बोंडाची साईजही चांगली आहे आणि जलद परिपक्वता येते, सुरळीत झाड आहे, अंतर कमी जास्तही असलं चालते, लवकर पाने. शेतकरी मित्रांनो, विजेता कापूस हा मला असा आवडला की याच्यावर बोंडअळीचा प्रादुर्भाव येतच नाही आणि दुसरं याच्यावर अटॅक कमी येतो आणि फवारणीचा खर्च पण कमी येतो आणि विजेताचा कापूस वेचायला पण इतका सोपा जातो. जे मजूर माझ्या शेतात होते त्यांनी आवडीनं कापूस शेल्यापर्यंत चांगला वेचला ते. याच्यामध्ये बाजारभाव पण जास्त चांगला मिळतो आणि झडता पण चांगला आहे. 38-39चा झडता येतो आणि विकासाठीही काही प्रॉब्लेम येऊ शकत नाही. शेतकरी मित्रांनो, मी 6 एकरामध्ये 128 क्विंटल कापूस लावलेला होता मागच्या वर्षी. 128 क्विंटल मला कापूस झालेला आहे 6 एकरामध्ये आणि मी यावर्षी 20 एकरामध्ये तेच व्हेरायटी पेरणार आहे विजेता. धन्यवाद. विजेता कपाशीला तोडच नाही, विजेता कपाशी एक नंबर.